<clears throat> Good morning, तुमचं van life with baby vlog ह्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि आम्ही सध्या पूर्ण भारत भ्रमण करत आहोत, मी, माझे हस्बंड आणि आमचं 2 वर्षांचं बाळ. आमच्याकडे आहे कॅम्पर व्हॅन. तर आम्ही ह्या गाडीमध्येच फिरत आहोत आणि सध्या आम्हाला 62 दिवस कंप्लीट झालेले आहेत. आम्ही आता चाललो आहे एडक्कल केव्ज बघायला, जे आहे केरळमधील कन्नूर जिल्ह्यामध्ये, जे नॉर्थ केरळमध्ये येतं.
हे एंट्री चढ आहे भरपूर. मला केरळमध्ये येऊन तसे बरेच दिवस झाले, 5-6 एक वीक होत आला. पण आम्ही जेव्हा एंट्री केली नॉर्थ साईडकडनं केरळमध्ये, तर तिथे एक कन्नूर जिल्हा आहे, त्याच्यामध्ये कोटिया टेम्पल होतं, जिथे खूप शांतता होती. तिथे आम्ही 5-6 दिवस राहिलो होतो. आणि आता आम्ही आलो आहे पुढे, जी की एडक्कल लेणे आहेत. आणि हे पण उत्तर केरळामध्येच आहे, कन्नूर जिल्ह्यामध्ये, वायनाड ह्या ठिकाणी. मानी नाही, चल पुढे चल. बघ पप्पा गेले पुढे, चल पटकन. तर अशी येताना साईडने शॉप आहेत. तर मला ही बघा, ही खूप युनिक गोष्ट वाटली, जी मला खूप आवडली, ही आहे. त्यानंतर मला हे पण फार आवडलं.
This is only handmade. This is 24 hours water cooling jug.
Okay, ते म्हणताय की 24 तास पाणी याच्यात थंड राहतं. मस्त ही, पण सध्या तर नाही घ्यायचं, मौसम आहे.
Hello, अंदर आइए.
नाही जाके आते.
Please, please be seated.
नाही नाही नाही, जाके आते.
Please go.
तर लेण्या काही चढताना ट्रेकिंग करावी लागते. तर 2 वर्षाचं बाळ आहे आमचं. खूप जण म्हणतात की कसं पॉसिबल आहे, पण ॲक्च्युली आहे गोष्ट अशी की आम्ही त्याला कडेवर घेऊन चढायचा प्रयत्न करतो, पण त्याला उलटं आहे की त्याला खाली उतरून त्याला स्वतः चालायला आवडतं आणि उलट तो आमच्यापेक्षा जास्त पुढे जातो.
आधी प्लेन रस्ता आहे, मग तिकीट काढायचं एका ठिकाणी, मग पुन्हा असे दगड दगडांच्या पायऱ्या बनवल्या आहेत. मध्ये येताना हॅट वगैरे घेऊन आली होती, कारण स्टार्टिंगला निघताना खूप ऊन होतं, पण मध्ये आल्यावर कसलंच ऊन नाही, कारण झाडीच इतकी आहे, फुल सावली आहे. हा गेट मधून मध्ये आल्यास
ह्या ज्या लेण्या आहेत ना, इथे आदिवासी लोकांचं वास्तव्य होतं. अजून वरती जर पुन्हा चालत गेलं ना लास्टला, तर त्यांनी त्यांचे भरपूर प्रूफ ठेवलेले आहे, त्यांनी त्याच्यावर चित्र काढले, लिहिलेलं आहे. त्यानंतर गव्हर्नमेंटने अजून वरती गेल्यानंतर छोट्या छोट्या पायऱ्या पण केलेल्या आहेत, जिथे पॉसिबल नाही दगडाने चढायला.
आणि सगळ्यात वरती आल्यानंतर हा व्ह्यू बघा, ऑसम, सुंदर वाटतं बघायला. आणि मध्ये अशी गुहा पण होती जी तुम्हाला मी दाखवली, जिथे आदिवासी लोक राहायचे. आणि हे बघा, हे दिसतंय ना, हे आहे त्यांनी चित्र काढलेली त्या आदिवासी लोकांचे, त्यांचं त्यांनी जे पेहराव घालायचे त्याबद्दलचं सांगितलेलं आहे त्यांनी या चित्रामध्ये.
ये ग्रीन टी.
ग्रीन टी मतलब वही रहता है, बस उसको हरे में निकाल देते इसको.
हाँ, इसका प्रोसेसिंग डिफरेंट है.
हाँ, और इसी चीज का ये बनता है.
नो
पावडर.
हाँ
पाउडर पता नहीं, ये दूसरा शॉप है, ये हमारा शॉप नहीं.
हाँ हाँ.
हे ते सीड्स टाकताय कॉफीच्या आणि ग्राइंड होऊन अशी पावडर.
लाइए ये देखो.
वस्तू बोट बघा किती सुंदर आहेत, शोपीससाठी छान आहे. ज्यांचं स्वतःचं घर आहे, सुंदर सुंदर अशा लाकडाच्या वस्तू आहेत बनवलेल्या. हे आपले गणपती बाप्पा, हे बघा किती छान आहेत. मला खूप आवडतात लाकडाच्या वस्तू.
Double A double T.
A double K A double K.
A.
हे आपल्या जडीबुटींचं असं तेल आहे, आयुर्वेदिक गोष्टींचं सर्व. तर आम्ही आलो इतक्यात बसमध्ये. हे ताजे ताजे बनाना चिप्स लगेच आमच्या समोरच तळून देत होते, ते घेतले. नंतर हे घेतले हलवा, वेगवेगळे फ्लेवर आहे, पिस्ता, चॉकलेट, ड्राय फ्रुट्स, पायनॅपल असे फ्लेवर आहेत. तर तुम्हाला पण आमच्यासोबत भारत भ्रमण करायचं असेल, वेगवेगळे लोकेशन्सला आमच्यासोबत बघायचं असेल तर, आणि आम्ही कसं महाराष्ट्रातली ही पहिली कॅम्पर व्हॅन आहे, काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करतोय. सो व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.